नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pratibha Saraph चॅनलवर तुमचे स्वागत आहे. Paris शहराचा एक धावता आढावा आपण घेत आहोत. 59 मजली मॉन्ट पार्नासेवरून हे घेतलेले पॅरिसचे दर्शन. दुपारच्या वेळेस इथून दिसणारा आयफेल टॉवर संध्याकाळी आणि रात्री किती वेगवेगळा दिसतो पहा. या ऐतिहासिक वास्तूला आर्क दे ट्रायम्फ असे म्हटले जाते. नेपोलियनच्या काळात झालेल्या युद्धामध्ये लढलेल्या French सैनिकांच्या स्मरणार्थ ही वास्तू 19व्या शतकाच्या सुरुवातीला बांधण्यात आली. याची उंची साधारण 50 मीटर आहे. पॅरिसमध्ये आलेला प्रत्येकजण या वास्तूला भेट देतोच. अतिभव्य असे France चे हे राष्ट्रीय ग्रंथालय आहे, ज्याचे नाव आहे BNF. अगम्य लिपीत काहीतरी लिहिलेले हे बिल्डिंगचे भाग आपल्याला दिसत आहेत. Paris सिटी सेंटरवरचे हे रस्त्यावरचे दिवे. अत्यंत आकर्षकरित्या सजवलेली ही दुकाने. शॉपिंग करण्यापेक्षा विंडो शॉपिंग करण्यातच आम्ही धन्यता मानली. रस्त्यालगतच्या या काही बिल्डिंग्ज. प्रत्येकाचे काही ना काहीतरी वेगळे वैशिष्ट्य आहे. आपल्यासोबत इथून पुढे एक मार्गदर्शक आहे.
Was built by 11 different kings. I will give you the first one and I give you the last one. The first one is named Philip August. And Philip August, he used to live on the island where Paris was born, but the palace became too small. He left and he started to build a new palace. It became the Louvre. He was the first one. And then all the royal family, the government, the ambassadors used to be inside this palace. The last king of the Louvre is named the King Louis XIV. He used to live here. Look on the top, L, like Louis, L, L. Did you see the letter L?
And the King Louis XIV left the Louvre forever and went to Versailles. And Versailles became the new capital of France for 125 years. The Louvre is museum in the year 1789, 1789, the year of the French Revolution. This church, it's 800 years old, was built in 200 years, 1165 to 1365. We start by the back, east, Holy Land, Jerusalem, the nave, and terminating by the west side. 28 kings are the kings of Jerusalem, not the kings of France. By the middle, the rose window, on the two sides, Adam and Eve, and the top, the towers. At Notre Dame could have the fire, no one knows what is happened. But we did the renovation in 4 years. In December 7, we opened Notre Dame again. Now we could have the spire where it was burning. I am going to show you the new one now. Okay?
पॅरिसमध्ये अनेक ठिकाणी रस्त्यावर काही वादक दिसले. पॅरिसमध्ये सुद्धा भिकारी आहेत हं. आणि हा रस्त्यावरचा भिकारी, त्याने बाजूला ठेवलेल्या पाटीवर काय लिहिले वाचा. 2024मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकची तयारी पॅरिसमधल्या रस्त्या रस्त्यावर दिसत होती. बसच्या खिडकीतून दिसणारे हे रेल्वे ट्रॅक्स आणि हे सायकल स्टँड. रंग अजून ओला आहे म्हणत. तिथल्या तिथे चित्र काढून देणारे चित्रकार. रस्त्यावरील आणि इमारतीवरील काही पुतळे. काही इमारतीची पुनर्बांधणी चालू होती. त्यांच्यासमोर असे आकर्षक पोस्टर लावलेले दिसले. पलाईस गार्नियर. याचा आणि पॅरिसच्या इतर भागांचा व्हिडिओ याच चॅनलवर उपलब्ध आहेत.
आणि सर्वात शेवटी बेटॉक्स माउचेची सीन नदीवरील ही बोटीमधील सफर. जगभरातले मित्रमैत्रिणी तुम्हाला हाय हॅलो करत आहेत. पॅरिसला आल्याबद्दलचा आनंद व्यक्त करत आहेत. तर या बोटीच्या सफरीतून पुन्हा एकदा शेवटचे आयफेल टॉवरचे आपण दर्शन घेऊया.
La visita comprende también el Teatro de Chaillot, la Explanada de los Derechos del Hombre y los Juegos de Agua.
A Trigondo, quartiere Chaillot, la collina degli otto musei, l'omonimo palazzo ospita i musei dell'uomo, della Marina, dei monumenti francesi e del cinema. Questo quartiere è inoltre sede di
Bye bye, see you soon.